नमस्कार मित्रांनो, BK Bhumesh मध्ये तुमचं स्वागत. आणि आत्ता आहे आजची एकवीस तारीख आणि आज जत्रा आहे. तुम्हाला माहिती आहे ना, भवरागडची यात्रेवरती सगळी जायची तयारी झाली आहे. ते प्रणय आहे बसला आहे आणि आता चाललो आहे आम्ही. बाजूला पंकज आहे आपल्याच गावचा बडोले, आणि ते धनंजय महाडोरे. हो बाबा, तुझं नाव सांगतो ना मी, तू हात नको वरती हलवाचा, दाखवताय स्वतःने. आणि हे आपली बहीण, ठीक आहे. तर हो, दिसत आहे दिसत आहे. तर आता आपण जाणार आहोत यात्रेवरती, सगळे लोक तिथून, आणि यात्रा पाहणार आहोत. पूजा नाही आहे आज, ते गावात काही कामानिमित्त म्हणजे कार्यक्रमासाठी बाहेर गेली. आपण त्या ठिकाणी जाऊयात यात्रेवरती. आणि तो मागे जो व्हिडिओ टाकलो होतो आपण भवरागड यात्रेसंदर्भातला किंवा भवरागडचा टेकडावरती गेलो होतो, तो व्हिडिओ जर का तुम्ही पाहिले नसाल तो सुद्धा पाहून घ्या. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक देणार, त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये मी त्याची लिंक देईल, ते सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता आणि त्याचा पण आनंद घेऊ शकता. चला तर आपण थेट जत्रेमध्ये जाऊयात आणि संपूर्ण तिचा मजा घेऊयात. चला तर सुरुवात करूया. हाय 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 हाय. तर आपण आलोय, मागं तुम्ही व्हिडिओ पाहिले असाल भवरागडचा, भवरागडच्या यात्रेवरती आपण आलोय आता. आणि हे मित्र परिवार हे नेहमीच सालाबादाप्रमाणे आपल्या सोबतच राहते, आंदन म्हणून आलं हे प्रणय आणि हे धनंजय, ठीक आहे. आणि नवीन गेस्ट आले आपल्याकडे पाहुणे, ते पंकज. हाय पंकज. तर आपण जाणार आहोत आता यात्रेमध्ये आणि तिथं पाहणार आहोत कशा पद्धतीनं आहे, काय आहे. चला तर आपण तिथं जाऊन पाहूयात. चला तर हीच आहे ती टेकडी, ज्या टेकडीवरती मागच्या वेळेला गेलो होतो आपण. हे पाठीमागची बघताय, हे टेकडी आहे. त्या टेकडीवरती आता सध्या तरी काहीच नाही, पण जी यात्रा आहे ना ती यात्रा हे इकडे आहे नदीत. हे बघताय, हे नदीमध्ये चालली यात्रा. तुम्हाला मोठ्या प्रमाणात असा आवाजही येत असेल, कर कर कर्कस असा. तर तो कर्कस असा जो आवाज आहे तो त्याच पद्धतीचा आहे ज्या होळीसाठी किंवा रंगपंचमीसाठी ज्या पिपाण्या वाजवतात त्याचा ते आवाज आहे. आणि हे जी यात्रा आहे हे बघताय, तर जाणार आहोत आपण तिथं आणि तिथूनच पाहूया ना. चला. अरे नाही अरे तिकडे काही ए प्रणय प्रणय नाही काही.
ते त्याला उचलून फेकून दिले.
मित्रांनो, आपण नदीवरती आलो, यात्रेवरती. मागच्या वेळेला जसं तुम्ही पाहिले होते की आपण मंदिरावरती मंदिरामध्ये गेलो होतो, त्या पहाडावरती तेच ते डोंगर आहे जे तुम्हाला दिसत आहे, हे ते डोंगर आहे. ह्या डोंगरावरती आपण गेलो होतो, भवरागडचं जे मंदिर होतं त्या ठिकाणी पाहिलं होतं. पण काय आहे की आता ज्या वेळेला आपण आहोत ते आहोत नदीमध्ये, त्याच्याच पलीकडं थोडंशा बाजूला हा एक नदी आहे आणि ह्या नदीमध्ये आहोत. तर ही कठानी नदी आहे, आमचीच आहे, तशी नातलग लागते कदाचित, खरं नाही, कठानी नदी आहे, रिश्तेदार लागते.
तर ह्या नदीमध्ये आम्ही आहोत. हे कठाण्याचीच नदी आहे, कठाणी नदी आहे. हा, हिचं नाव आहे कठाणी नदी. हा, हे आपले कोणीतरी नातलं किती गेली असतील वाहून कदाचित. <laughs> तर आपण ह्या नदीमध्ये आलो आणि इथे यात्रा भरली. प्रसंगी काय की मंदिरामध्ये फार असं काही पाहण्यालायकीचं कदाचित नसावं, कारण त्या ठिकाणी किंवा त्या बाजूला कोणीही जात नाही आहेत, त्यामुळे नाही जात आहोत तिकडे. सगळी यात्रा इथंच आहे, मंडळी इथंच आहे आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला दाखवणं अवघड आहे जरा.
कोई सेंस है इस बात की? हमें बहुत लग रही थी उस टाइम।
तर तुम्ही पहा, मी तुम्हाला दुकान दुकानपर्यंत आणि संपूर्ण हा जो परिसर आहे, हा जो नदीचा एरिया, तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाऊया. आलू लेले, किंडी लेले, मूली लेले, अद्रक लेले,
असं बाल घेतो बाबा.
आलू लेले. वाव वाव.
निसर्गाने
तुझ्याच मोबाईलला शूट करत आहो बरं. हा, नंतर मग म्हणशील नको चालेल. शंभर रुपयात कोणता बी माल येतो. कलर कमी, हवा जास्त आहे. <laughs>
कुरकुऱ्यात कसा राहते.
मस्त आहे मात्र, रंगबिरंगी साली मंडळी. वाव वाव. हा दुकानदाराला धरण कोडपावा पहिले. कुठे गेलं?
प्यासाठी हो ना काका? हा, पाय बरं पाणी प्यासाठी.
मी अं, मी अं, मकरांसोबत गेलो होतो ना, ते कुमुड पाहिजे दोघं जण होते, खेळतच होतो कुंड रुपा.
हं. अरे हे चुवा काढून पाणी पे मस्त वाटते प्याले पुन्हा. बढिया तोंड लावून पाणी पे मस्त.
हो माहित आहे. ते बरी.
मला बरं आता रेती आहे तर बूट नाही लावता आला.
हम्म. तिकडे जाऊन दुकानात थांबू ना दोन मिनिटं.
बस वर चढत नाही का?